अनुभवी ज्ञानाला आधुनिक तंत्रज्ञानाची जोड.
तत्पर उपचारांना माया ममतेची जोड.
हे आहे कोल्हापुरातील Sai Sparsh children's hospital.
Doctor Venkatesh Tarkasband, doctor Vijay Gawade आणि डॉक्टर अमोल गिरवलकर यांचा प्रदीर्घ अनुभव आणि बालरोग क्षेत्रातील प्रावीण्य यामुळं साई स्पर्श हॉस्पिटल आहे शून्य ते अठरा वयोगटातील बालकांचं आरोग्य जपणारं विश्वासार्ह हॉस्पिटल.
चिमुकल्यांची रंगली अशी एक निवडणूक. लोकांनी लोकांसाठी लोकांद्वारे चालवलेल्या शासन पद्धतीला लोकशाही म्हटलं जातं आणि याच लोकशाहीमध्ये वयाच्या अठरा वर्षापासून सर्वांना मतदानाचा हक्क देण्यात आला. भारतामध्ये गावच्या सरपंचापासून ते देशाच्या पंतप्रधानांपर्यंत प्रत्येक लोकप्रतिनिधीची निवड करण्यासाठी निवडणुकांचा वापर केला जातो. असाच एक उपक्रम पन्हाळा तालुक्यातील कोलोली केंद्र शाळेमध्ये घेण्यात आला. मतदान जनजागृती व निवडणूक साक्षरता ही लहान वयातच मुलांना व्हावी, सर्वश्रेष्ठ असणारा मतदानाचा हक्क विद्यार्थ्याला समजावा या दृष्टिकोनातून शाळेमध्ये शालेय मंत्रिमंडळ निवडणूक घेण्यात आली. भारतीय निवडणूक आयोग राज्यभरात कशा पद्धतीने निवडणूक घेते या कार्यप्रणालीची ओळख व्हावी यासाठी शालेय राज्य मंत्रिमंडळाची निवडणूक ई व्ही एम मशीनद्वारे म्हणजेच मोबाईलमध्ये ई व्ही एम मशीनचे ॲप घेऊन त्यावरती उमेदवार सेट करून वेगवेगळी चिन्हे उपलब्ध करून देऊन उमेदवारांची निवडणूक घेण्यात आली. यामध्ये मतदान केंद्राच्या बाहेर उमेदवारांना हात जोडून उभे करण्यात आले होते. त्यानंतर मतदान केंद्रामध्ये प्रत्येक उमेदवाराचा प्रतिनिधी बसवण्यात आला. यावेळी प्रत्येक विद्यार्थ्याने आपले आधार कार्ड दाखवून ई व्ही एम मशीनवर मतं टाकून मतदानाचा हक्क बजावला. यावेळी मुख्यमंत्री पदासाठी सात उमेदवार रिंगणात होते. त्यापैकी मुख्यमंत्री म्हणून सोहम सुरेश पाटील तर उपमुख्यमंत्री म्हणून कार्तिकी किरण मस्कर हे उमेदवार विजयी झाले. ही निवडणूक प्रक्रिया शाळेच्या मुख्याध्यापिका नूतन पाटील यांच्या उपस्थितीत करण्यात आली. तर निवडणूक केंद्राध्यक्ष म्हणून अनिल अंगटेकर, क्षेत्रीय अधिकारी अरुणा वसावे, त्याचबरोबर मतदान अधिकारी म्हणून सखाराम अंगठेकर, संतोष जायभाय, श्रीमती शेख यांनी काम पाहिले. तर निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून तुकाराम खांडेकर व गीतांजली पाटील हे होते. सदर निवडणूक प्रक्रियेचे सर्व काम शिक्षक अजय दाभोळकर यांनी पाहिले. यावेळी विजयी उमेदवारांना विद्यार्थ्यांनी गुलाल लावून खांद्यावर उचलून निवडणुकीचा आनंद सर्वांनी लुटला. माझा महाराष्ट्र न्यूजसाठी पन्हाळ्याहून माधुरी मस्कर.